कवठेमहांकाळ तालुक्यातील रायवाडीचे सरपंच श्री राजेश पडळकर यांना मारहाण करणारे पोलीस कर्मचारी श्रीमंत करे व सहकारी यांचे निलंबन करण्याबाबतच्या मागणीसाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप काका माने पाटील यांच्या नेतृत्वाखाली कवठेमहांकाळ तालुक्यातील व जिल्ह्यातील लोकनियुक्त सरपंच व उपसरपंचांनी एकत्रित येऊन कवठेमहांकाळ तहसीलदार यांना निवेदन दिलंय. या निवेदनात म्हटलंय की दिनांक 6 मार्च 2025 रोजी आमचे सहकारी रायवाडी गावचे सरपंच श्री राजेश काशीनाथ पडळकर हे त्यांच्या कामानिमित्त पोलीस स्टेशन कवठेमहांकाळ व पंचायत समिती इथं आले होते. तरी पंचायत समितीमध्ये असता त्यांना फोन करून श्रीमंत करे यांनी पोलीस स्टेशनला बोलावून घेतले व राजेश पडळकर सरपंच यांना श्रीमंत करे यांनी धमकावत तुला 307 या केसमध्ये अडकवतो, नाहीतर तुला यातून बाहेर पडायचं असेल तर 2 लाख रुपये दे अशी मागणी केली. सरपंच राजेश पडळकर यांनी माझा 307 या केसशी संबंध काहीही नाही असं सांगितले. त्याचा राग मनात धरून पोलीस कर्मचारी श्रीमंत करे व त्याचा सहकारी दोघेही मद्यधुंद अवस्थेत त्यांनी सरपंच यांना तुला ठेवत नाही असं म्हणत मारहाण केली. सदर मारहाण केल्यानंतर जीवे मारण्याची धमकी देऊन खोटा व्हिडिओ तयार केलेला आहे. गावच्या जबाबदार लोकनियुक्त सरपंच यांना जर मारहाण होत असेल तर तालुक्यातील गोरगरीब जनतेचे काय हाल होत असेल? पोलीस कर्मचारी यांची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. तरी सरपंच राजेश पडळकर यांना पोलीस कर्मचारी श्रीमंत करे व सहकारी यांनी केलेल्या मारहाणीचा, जीवे मारण्याचा धमकीचा कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व सरपंच व पदाधिकारी सर्वजण जाहीर निषेध करत आहेत. पोलीस कर्मचारी श्रीमंत करे व सहकारी यांचे 7 दिवसाच्या आत निलंबन करावे, अन्यथा आम्ही सर्वजण सर्व गावचे सरपंच व पदाधिकारी तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे. याची आपण दखल घ्यावी व आपणाकडून योग्य ती उचित कार्यवाही व्हावी असं निवेदनात नमूद करण्यात आलेलं आहे.